sahyadri च्या डोंगररांगेत रोहीड खोऱ्यात वसलेला एक सुंदर किल्ला म्हणजे किल्ले रोहिडा आणि तोच किल्ला आज आपण पाहायला जातोय. pune जिल्ह्यातील भोर तालुक्याच्या शहरापासून जवळपास सात किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi Factor. durg भ्रमंतीच्या एका नवीन एपिसोडमध्ये आज आपण आलोय किल्ले रोहिडा पाहायला आणि आता मी किल्ले रोहिडाच्या पायथ्याशी आहे. शिवकाळामध्ये महत्त्वाचं स्थान ज्या किल्ल्याला प्राप्त झालं होतं तो हा रोहिडा किल्ला. रोहिडा किल्ल्याचं दुसरं नाव विचित्रगड आहे. नाव विचित्र जरी असलं तरी किल्ला सुंदर आहे. तर हा किल्ला आपल्याला पाहायला जायचा आहे आणि माझ्या मागे जो तुम्ही पाहताय ना तोच किल्ला आहे रोहिडा किल्ला. वज्रगड किल्ला तुम्ही पाहिला असेलच. वज्रगड किल्ल्याच्या ब्लॉगला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचं मनापासून आभार मित्रांनो. एक खूप थरारक अनुभव तो आम्ही अनुभवला होता आणि आजच्या ट्रेकमध्ये सुद्धा आपल्यासोबत पूनम आहे.
हाय, जय शिवराय.
जय शिवराय. आणि आजचा ट्रेक सुद्धा आपल्याला थरारक जरी नसला तरी सुंदर असणार आहे, यात वाद नाही. तर हा माझ्या आवडीच्या किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे बरं का. तर आज आपण हा किल्ला पाहायचा आहे. चला मग सुरुवात करू.
चला, जय शिवराय.
जय शिवराय. किल्ल्याच्या पायथ्याशी बाजारवाडी गाव आहे आणि त्याच गावात गाडी पार्क करून आम्ही किल्ल्याकडे कूच केली. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने एरवी पिवळा लालसर दिसणारा sahyadri आता मात्र हिरवागार शांत झालेला दिसत होता. मोकळी स्वच्छ हवा, लाल माती आणि समोर महाराजांचा रोहिडा. एका शिवप्रेमी व्यक्तीला अजून काय हवं असतं. तर मित्रांनो, या रोहिडा किल्ल्याचे एक ऐतिहासिक वैशिष्ट्य तुम्हाला मला सांगायचं आहे. या किल्ल्यावरतीच बाजीप्रभू देशपांडे आणि Chatrapatishivajimaharaj यांची पहिली भेट झाली ती याच किल्ल्यावरती झालेली आहे. त्यामुळे या किल्ल्याला एक वेगळंच ऐतिहासिक स्थान प्राप्त झालेलं आहे आणि म्हणूनच हा किल्ला इतिहासप्रेमींचा खास विशेष आवडीचा झालेला आहे आणि म्हणूनच मला सुद्धा हा किल्ला खूप आवडतो. तर अजून आपला ट्रेक बराचसा बाकी आहे, जवळपास तास दीड तास लागतो. तर आपण trekking सुरुवात करूयात, चला. आणखी एक मित्रांनो सांगायचं राहिलं, किल्ल्याच्या खाली जो प्रदेश दिसतोय ना तुम्हाला, जिथवर तुमचा नजर तुमची जाते, हा जेवढा काही प्रदेश तुम्हाला दिसतोय, छोटी छोटी गावं पण दिसत आहेत, तो सर्व प्रदेश जो आहे तो हिरडस मावळ असा इतिहासामध्ये ओळखला जायचा. आणि हिरडस मावळावरती नियंत्रण ठेवण्यासाठी, त्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी हा रोहिडा किल्ला बांधला गेला असावा असं सांगितलं जातं. किल्ल्याचा इतिहास खूप जुना आहे, अगदी पार सातवाहन काळापासून हा किल्ला होता असं सांगितलं जातं. तर चला बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं आणि नक्कीच बऱ्याचशा गोष्टी पाह पाहणार आहोतच आणि त्या तुम्हाला आवडतील याची खात्री आहे मला. चला.
काही अंतर चढून पार केल्यावर आपल्याला असे लोखंडी रेलिंग मिळतात, त्यामुळे चढाई सोपी होते. समोर दिसणारा रोहिडा किल्ला पाहिला आणि त्याच्याकडे मी पाहतच राहिलो. महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देत आजही तो उभा आहे. ऊन, वारा, वादळे, पाऊस याची पर्वा न करता आजही तो उभा आहे. काही क्षण असेच गेले.
मित्रांनो, किल्ल्याच्या जवळ पोहोचलोय आता आपण आणि इकडे बघा, इकडे तुम्हाला दाखवतो की किल्ल्याची तटबंदी जी आहे ती ढासळलेली आहे आणि इथं तटबंदीची ढा ढासळलेली दगडं इथं पडलेली आहेत. या ढासळलेल्या तटबंदीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याचं संवर्धन लवकरच करायला पाहिजे, अन्यथा जी उरलेली तटबंदी आहे ती सुद्धा ढासळणार. ऐतिहासिक वैभव आपण ते पूर्ण आपल्यासमोर लुप्त होताना पाहायची वेळ आपल्यावर येईल. तर त्यामुळे अशा तटबंद्या ज्या ढासळतात पावसाळ्यात त्या लवकरात लवकर बांधल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून जे काय आहे ते आपल्याकडनं जपलं जाईल. एवढीच एक विनंती मला वाटते की आपल्या सगळ्या durg संवर्धन करणाऱ्या संस्था, पुरातत्व विभाग असेल, जे कोणी गड संवर्धन करतं त्या सर्वांना ही माझी विनंती आहे की आपण असे जे तटबंद्या पडलेल्या असतात पावसाळ्यात त्या लवकरात लवकर बांधून घेऊयात, जेणेकरून किल्ला बाधित राहील आणि पुढच्या पिढ्यांसाठी आपण काहीतरी मागे ठेवून जाऊ शकतो. हे बघा मित्रांनो, हे सर्व ढासळलेल्या तटबंदीचे दगड आहेत आणि वरती ढासळलेली तटबंदी आहे.
ढासळलेल्या तटबंदीच्या चिऱ्यावरून जाताना एक वेगळ्याच प्रकारची वेदना जाणवत होती, पण किल्ल्यावर जाण्यासाठी तिथूनच मार्ग होता. आता जवळपास आम्ही पोहोचलोच होतो. किल्ल्याचा गणेश दरवाजा आता अगदी जवळ होता. आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो गणेश दरवाजाजवळ.
तर मित्रांनो, जवळपास एक ते दीड तासाच्या ट्रेकनंतर, एक ते दीड तासाच्या चढाईनंतर आता आपण फायनली किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाच्या जवळ आलोय. माझ्या मागे हा जो तुम्ही पाहताय हा हा किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा आहे. या दरवाजाच्या वरती एक आपल्याला तिकडे एक जागा दिसते, एक चौकोनी चिरा आपल्याला दिसतो. तिकडे पूर्वी गणेशाची मूर्ती कोरलेली होती आणि म्हणूनच या दरवाजाला गणेश दरवाजा असं म्हटलं जातं. पण आता काळाच्या ओघामध्ये त्याची बरीचशी झीज झाली आणि ती गणेशाची मूर्ती पूर्णपणे नामशेष झालेली आहे. पण आता फक्त तिकडे जागा दिसते आणि तो चिरा दिसतोय. आणि आतल्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर आतल्या बाजूने आपल्याला काही पायऱ्या सुद्धा पाहायला मिळतात. तुम्ही आतनं जर बघितलात तर इथून पायऱ्या आपल्याला घेऊन जातात त्या किल्ल्याच्या आणखी दोन दरवाजाकडे घेऊन जातात. आणि बऱ्यापैकी हा किल्ला प्राचीन आहे, कारण जर तुम्ही किल्ल्याचे हे चिरे पाहाल तर ते आता निखळत आहेत. तर लवकरात लवकर हा दरवाजा पडण्यापूर्वी याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. त्या साईडला जी तटबंदी होती ती तटबंदी ढासळलेली आहे, त्याचं सुद्धा संवर्धन होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला हे किल्ले जपता येतील. आतमध्ये जर तुम्ही पाहाल तर काही देवड्या सुद्धा आहेत आणि इकडे एक अशी अ, महादेवाचे पिंड ठेवल्यासारखी त्या देवडीमध्ये दिसते. तर कदाचित इकडे देवारा वगैरे त्या काळी असावा, कारण अ, दरवाजामध्ये बऱ्याचशा वेळी असे छोटे छोटे देवारे आपल्याला बऱ्याचशा किल्ल्यांवरती पाहायला मिळतात. जी तटबंदी ढासळलेली बघितली ना ती हीच आहे. इथे तुम्हाला दिसते ही तटबंदी इथली ढासळलेली आहे आणि अ, इकडे दगड रचलेले आहेत, अ, जेणेकरून कोणी तिकडे पलीकडे जाऊ नये. तर अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका, कारण तटबंदी ढासळलेली आहेच. पण सोबत तुम्ही जर तिकडे गेला, तिकडली तटबंदी आणि तो जो जमिनीचा भाग आहे तो पूर्ण धसेल आणि सोबत उरलेली तटबंदी सुद्धा घेऊन जाईल, तुमच्या सुद्धा जीवाला धोका पोहोचेल आणि किल्ला आणि तुम्ही, अ, दोघं सुरक्षित नाही आहे अशा ठिकाणी. त्यामुळं अशा ठिकाणी सतर्क राहून अशा ठिकाणी जाणं टाळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हेच शहाणपण आहे. त्यामुळं किल्ले आपल्यासोबत किल्ले सुद्धा तुम्ही जपा, जेणेकरून, अ, संभाव्य धोके टाळू शकतो आपण यातनं. तर जर तुम्ही या पावसाळ्याच्या दिवसात या rohida किल्ल्यावरती येणार असाल तर अशा ठिकाणी जाऊ नका जिथं तटबंदी ढासळलेली आहे.
गणेश दरवाजातून काही पायऱ्या चढून गेल्यावर लगेच किल्ल्याचा दुसरा दरवाजा आपल्याला मिळतो.
मित्रांनो, किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाजवळ आत्ता आपण पोहोचलोय. अ, माझ्या मागे जो तुम्ही पाहताय तो किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे. किल्ल्याचा पहिला दरवाजा पार करून आल्यानंतर लगेचच तुम्हाला किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा पाहायला मिळतोय. जर तुम्ही थोडंसं बघाल तर या किल्ल्यासाठी सॉरी या दरवाजासाठी वापरलेला हा चिरा तुलनेनं बारीक आहे, म्हणजे साईजला छोटा आहे. तर अशा प्रकारचं बांधकाम बहुधा बहमनी काळात व्हायचं आणि म्हणूनच हा किल-, अ, दरवाजा आपल्याला बहुतेक बहमनी काळात बांधलेला दिसतोय.
तर या दुसऱ्या दरवाजातून थोडंसं वरती आलं की माझ्या उजव्या हाताला या तुम्हाला दाखवतो, या बाजूला या बाजूला एक पिण्याच्या पाण्याचा टाका आहे. हे खरं तर पाण्याचं टाकं आतमध्ये आहे आणि स्वच्छ पिण्याचं टाकं आहे. पिण्याचं पाणी जे आहे ना ते आजही तुम्ही या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी करू शकताय.
दुसऱ्या दरवाजातून थोडंसं वर गेल्यावर उजव्या हाताला आपल्याला फत्ते बुरुज पाहायला मिळतो. बुरुजामध्ये बऱ्याचशा देवड्या सुद्धा पाहायला मिळतात. याच बुरुजावरून किल्ल्याचा तिसरा दरवाजा अगदी सहज दिसतो. काही मोजक्याच पायऱ्या चढून गेल्यावर हा तिसरा किल्ल्याचा दरवाजा आपल्याला समोर पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, फायनली किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजाच्या समोर आता आपण आलेलो आहे. हा किल्ल्याचा ऐतिहासिक महत्त्वाचा दरवाजा आहे आणि या दरवाजावरती तुम्हाला दोन हत्तींची शिरे दिसतील. दोन्ही बाजूला दोन हत्तींची शिरं पाहायला मिळतात आणि त्याची बरीचशी झीज झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या शि-, शिरांच्या साईडलाच आपल्याला दोन शिलालेख पाहायला मिळतात. हे दोन्ही शिलालेख ऐतिहासिक आहेत. माझ्या डाव्या हाताला जो शिलालेख आहे, जो या बाजूला आहे, तो फारसी भाषेतला आहे आणि उजव्या बाजूला जो शिलालेख आहे तो देवनागरी लिपीतला आहे. जर तुम्ही काळजीपूर्वक हा शिलालेख बघाल तर थोड्याफार प्रमाणात का असेना हा शिलालेख तुम्ही वाचू शकता. पण या किल या शिलालेखाची बरीचशी झीज झाल्यामुळे तो शिलालेख आपण काही वाचू शकत नाही. दरवाजाच्या वरती काही फुलं सुद्धा कोरलेली आहेत, पण काळाच्या ओघात ती आता त्याची झीज झाली त्यामुळे ते आपल्याला ओळखत नाहीत. पण हा जो शिलालेख आहे तो मात्र आपल्याला नक्की वाचता येतो. थोडंसं काळजीपूर्वक बघितलात तर नक्की तुम्ही वाचू शकाल याची खात्री मला आहे. पण thanks to Aniket Rajput, त्यांनी या शिलालेखांची माहिती आणि त्याचं ट्रान्सलेशन इथे या बोर्डवरती दिलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीनं त्यांनी या शिलालेखावरती काय काय लिहिलंय ते सगळं समजावून सांगितलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे नक्की वाचा, म्हणजे जेणेकरून या शिलालेखांचा अर्थ तुम्हाला समजून येईल. मी हा तुम्हाला दाखवण्यासाठी हा बोर्ड थोडासा या तारेतून बाहेर काढला होता, पण जाताना मी नक्की परत लावून जातोय.
दरवाजातून आत गेल्यावर लगेचच राजसदरेचे अवशेष आणि त्याला लागूनच हनुमानाचं मंदिर आपलं लक्ष वेधून घेतं.
किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला लगेचच हा एक सुरेख बुरुज पाहायला मिळतो. अर्धवर्तुळाकार याचा आकार आहे आणि तो खूप रेखीव आहे. जर पाहिलात तुम्ही तर रेखीव आहे. काही ठिकाणी तटबंदी पडलेली आहे, पण खूप सुंदर हा बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय. बुरुजाच्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला जंग्या पाहायला मिळतात. सोबतच इकडे काही असे झरोके पाहायला मिळतात. यातून एकतर दोन उपयोग याचे होतात. एकतर पाण्याचा जो निचरा आहे तो पाण्यावर गडाचे जे पाणी येतं पावसाळ्यात ते पाणी इथून खाली जातं, जेणेकरून तटबंदीला कोणताही मार बसत नाही. आणि दुसरा याचा उपयोग जंग्यांसारखा सुद्धा व्हायचा, तर दुहेरी उपयोग या या झरोक्यांचा होत असावा. असे गडाला एकूण सहा बुरुज आहेत, त्यापैकी पहिला बुरुज आता आपण पाहतोय. तर इथून पुढे जाऊयात आणि पुढचा बुरुज आपण पाहूयात.
सन सोळाशे पासष्ट मध्ये झालेल्या ऐतिहासिक पुरंदरच्या तहामध्ये रोहिडा किल्ला मोगलांना मिळाला होता.
Chatrapati शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद. बघा जोश आला थोडा.
पुढे गेल्यावर एक चोर दरवाजा पाहायला मिळतो, मात्र या दरवाजातून खाली उतरता येत नाही. जमीन फार धसली असल्याने तीव्र उतार तिकडे तयार झाला आहे.
चोर दरवाजाच्या समोरच एक पाण्याचं टाकं सुद्धा आहे.
मित्रांनो, आता आपण वाघजाई बुरुजाच्या समोर आलोय. माझ्या मागे तुम्ही पाहताय तो वाघजाईचा बुरुज आहे आणि खूपच मोठा आणि प्रचंड असा बुरुज आहे आणि पाहायला सुंदर आहे. या बुरुजावरनं वाघजाईचं मंदिर पाहता येतं, पण आता धुकं इतकं पसरलेलं आहे की त्यामुळे आपल्याला व्हिजिबिलिटी दिसत नाही आणि ते वाघजाईचं मंदिर आता आपल्याला पाहता येणार नाही. पण हा जो वाघजाईचा बुरुज आहे ना, तो आपण जवळ जाऊन पाहूयात. आपल्याला काय काय अजून या किल्ल्याचे वैशिष्ट्य पाहता येतात ते बघूयात. चला चौकात खाली बघत जा. एक जर गोष्ट तुम्ही बघितलात ना, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की या बुरुजाला बुरुजावरती जाण्यासाठी इकडून पायऱ्या आहेत आणि तिकडून सुद्धा पायऱ्या होत्या, पण या बाजूच्या ज्या पायऱ्या आहेत त्या आता पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत. पण या माझ्या उजव्या हाताच्या पायऱ्या ज्या आहेत त्या सुस्थितीमध्ये आहेत आणि आपण आता या पायरीवरून या बुरुजावरती जाऊयात. मित्रांनो, समोरचा नजारा पहा यार, किती मस्त आहे. आणि तिकडे त्या तिकडे वाघजाई देवीचं मंदिर आहे. बघूया, जर आपल्याला हे धुकं हटलं तर आपल्याला मंदिराचं दर्शन होईल. Hope so.
आम्ही बराच वेळ धुकं हटण्याची वाट पाहिली, पण आमच्या नशिबी निराशा आली. पण गडावरील अशी बरीचशी सुंदर पाण्याची टाकी आपलं मन प्रसन्न करून टाकतात. तिथून पुढे गेल्यावर आम्हाला चुन्याचा घाणा दिसला आणि जवळच असलेली ही सोलार प्लेट सुद्धा दिसली. पण ती नेमकी तिथे का लावले हा प्रश्न पडतो ना पडतो तोच अचानक एक ऑडिओ रेकॉर्डिंग आमच्या कानावर आलं.
व्यास साधारण अडतीस इंच आहे व जाडी बारा इंच आहे. या चाकाचे वजन साधारण चार हजार किलो असावे असा प्राथमिक तर्क आहे. मात्र शास्त्रीय अभ्यास करून अनुमान जास्त शुद्ध येऊ शकेल.
चारीचा म्हणजे चाकाचा जो ट्रॅक आहे त्याचा व्यास साधारण बारा फूट आहे. पूर्वीच्या काळी गडावरील बुरुज, तटबंदी, इमारती बांधकामासाठी चुन्याचा वापर होत असे. त्याचे कारण म्हणजे चुन्याचे गुणधर्म आणि उपलब्धता. नैसर्गिकरित्या उपलब्ध असणाऱ्या चुनखडीवर थोडी प्रक्रिया करून भट्टीमधून काढल्यानंतर चुनखडीची पूड तयार होते. या पुडीमध्ये जास्त प्रमाणात पाणी, चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळ यासारखे पदार्थ एकत्र करून टाकले जात. हे मिश्रण घाण्याच्या चरात टाकून त्यावर हे वजनदार चाक बैल लावून फिरवले जात होते. त्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत. चुना सावकाश घट्ट होत असल्यामुळे बांधकामाला तडे जाण्याची कमी शक्यता, तसेच चुना उष्णतारोधक असल्यामुळे मिळणारा गारवा असे बरेच फायदे असल्यामुळे चुन्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाई. रोहिडाबरोबरच तिकोना, केंजळगड, वसंतगड इत्यादी गडांवर असे घाणे आहेत. उल्लेखनीय गोष्ट म्हणजे रोहिडावरचा हा एक, केंजळगडवरचे दोन आणि तिकोनावरचा एक अशा तिन्ही घाण्यांचा आकार अगदी सारखा आहे. सिंधुदुर्गातील भिंतीतील चुना इतका मजबूत आहे की समुद्राच्या लाटांनी दगड झिजले आहेत, मात्र चुना अजूनही शाबूत आहे. दोन हजार एकवीस या वर्षीपासून वसंतगडावर चुन्याचा घाणा जुन्या पद्धतीने चालवून चुना मळण्याची प्रक्रिया पुनरुज्जीवित करण्यात आली. हे ऑडिओ युनिट श्री शिवदुर्ग संवर्धन संस्था pune यांच्या प्रयत्नातून बसवण्यात आले आहे. Friends, you are standing next to a limestone mixer.
बघा, म्हणजे
This audio information is available in Marathi and English languages.
he Hindi, English आणि मराठी या तिन्ही लँग्वेजमध्ये हा audio track इकडे यांनी बसवलेला आहे.
This mixer has a basalt wheel and track designed to run the wheel by putting an axle through. The track is twelve feet in diameter.
खूपच चांगली ही संकल्पना आहे, मला खूप आवडली. जेणेकरून कुणी solo trekking जरी करत असेल ना तरीसुद्धा त्याला ही माहिती मिळून जाते.
Primary study reveals the weight of wheel to be approximately four thousand kilograms. However, it's just an estimate and precise study is needed for accuracy.
बघा, इंग्लिशमध्ये आता माहिती सांगायला सुरू आहे. automatic तो Solar सोलारच्यामुळे तिकडे बॅटरी असावी आणि त्यामुळे हे रेकॉर्डिंग automatic चालू होतं.
The limestone prepared here was being used for construction of fort walls, bastions and other buildings in the fort.
आणि या चुन्याच्या घाण्याची खूप छान माहिती खरं तर त्या ऑडिओ क्लिपमध्ये आहे.
Natural availability and properties of limestone were primary reasons that it was used in construction during that time.
तर त्यासाठी या संस्थेला मानाचा मुजरा.
Natural limestone was put through some processing.
खरंच खूप छान काम केलं त्यांनी.
धुक्यातून वाट काढत काही अंतरावर आम्ही पोचलो शिरवले बुरुजावर. हा सुद्धा वाघजाई बुरुजाप्रमाणे थोरला मोठा बुरुज, दोन्ही बाजूला पायऱ्या असलेला. इकडे जाताना मात्र झाडी झुडपातून जावं लागतं. याच्या तटबंदीमध्ये एक ऐतिहासिक स्वच्छतागृह आहे. तत्कालीन शिबंदीला पहारा करताना प्रातःविधीसाठी दूरवर जावं लागू नये म्हणूनच अशी सोय जवळच केलेली असायची.
मित्रांनो, आता आपण रोहिडेश्वर मंदिराच्या जवळ आलो आहे, पण मंदिराकडे जाताना आपल्याला काही जुन्या भांड्यांचे अवशेष सापडतात. म्हणजे या किल्ल्यावरती खुदाई झाली होती आणि काही अवशेष या किल्ल्यावरती आपल्याला सापडले, म्हणजे भांड्यांचे वगैरे, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा खलबत्ता आहे, हा पाटा आहे, ही मातीच्या भांड्यांचे अवशेष आहेत. आणि परत हे पण एक मोठं एखादं भांडं असावं, हे जाता आहे. परत हा पण एक औषधी उगाळ्यासाठी असणारा खलबत्ता दिसतोय, हा बघा. आणि हे पण एक मोठं भांडं दिसतंय. तर इकडे हे रचून ठेवलंय. आणि हा जो परिसर दिसतोय ना, तो हा परिसर राजवाड्याचा असावा, कारण भिंती दिसतायत सगळीकडे. इकडे जर तुम्ही पाहाल तर हे सगळ्या भिंती या इथं दिसतायत. आणि इथंच उत्खननामध्ये आपल्याला या वास्तू सापडलेल्या आहेत. रोजच्या वापरासाठी येणाऱ्या या वास्तू आहेत. आणि इकडे दिसते आपल्याला रोहिडेश्वराचं मंदिर. हे बघा, इकडे सुद्धा राजवाड्याचे अवशेष आहेत. तिथून जायला चौकट दिसते आत आतमध्ये जाण्यासाठी. मित्रांनो, आता बऱ्यापैकी आपण किल्ला बघून झालेला आहे. धुकं आणि पाऊस इतका आहे ना की त्यामुळं जास्त विजिबिलिटी राहत नाही आहे, पण आपण बऱ्यापैकी किल्ल्याच्या वास्तू ज्या आहेत त्या बघितलेल्या आहेत. आणि आता आपण गड उतार होतोय, तर भेटूयात मग गडाखालीच. चला मग. तर फायनली मित्रांनो, आता आपण गड उतार झालेलो आहे आणि किल्ला बघून आपला झालेला आहे. किल्ल्याच्या वरती भरपूर धुकं असल्यामुळं बराचसा भाग आपल्याला दाखवताना थोड्याशा अडचणी आल्या, पण आपण दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. किल्ला खूप सुंदर आहे, छोटा आहे. किल्ल्याला असलेले सहा बुरुज पाहण्यासारखे आहेत. किल्ल्याचे तीन दरवाजे चांगल्या स्थितीमध्ये आहेत आणि पाहण्यासारखे आहेत. तर छोटा किल्ला आहे, trekking सुद्धा इतकं अवघड नाही आहे, थोडंसं एक तासाभराचं trekking आहे.
पावसाळ्यामध्ये हा किल्ला खूपच छान आहे, पाहण्यासारखा आहे. आणि विचारूयात पूनमला हा किल्ला कसा वाटला.
नाही, खूप छान आहे किल्ला, मजा आली एकदम.
हम्म.
आणि लास्ट ट्रॅकपेक्षा तर हा खूप सेफ आहे, तो पीपल can come.
<laughs> हा म्हणजे वज्रगड किल्ला जो होता तो थोडासा डिफिकल्ट होता, कारण आम्हाला रस्ता कळाला नव्हता.
हां.
तसा तो किल्ला सोपा आहे चढण्यासाठी आणि नक्की हा किल्ला सेफ आहे त्या त्या मानानं. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या किल्ल्याला व्हिजिट करू शकता. किल्ल्यावर जर येणार असाल तर कचरा करू नका, किल्ल्यावरती स्वच्छता ठेवा आणि किल्ल्याला काही नुकसान होणार नाही याची काळजी मित्रांनो नक्की घ्या, आवर्जून घ्या. तर आत्ता या ठिकाणी मी इथेच थांबतोय, तुमची रजा घेतोय. भेटूया परत एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका किल्ल्यावरती. तोपर्यंत जय maharashtra, जय शिवराय.